नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. अवघ्या काही महिन्यांवर आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आल्या आहेत. यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार कंबर कसली आहे. दरम्यान राज्यामध्ये आजघडीला विधानसभा निवडणुका झाल्यास तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील, कुणाचं सरकार सत्तेत येणार याचा अंदाज इंडिया टुडे सी वोटर्सचा मूड ऑफ नेशन सर्व्हे समोर आला. या सर्व्हेत महाविकास आघाडीच्या बाजूने जनतेनं कौल दिला. केंद्रीय निवडणूक आयोगाने अलीकडेच 16 ऑगस्टला हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका जाहीर केल्या, तर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका दिवाळीनंतर होतील असे संकेत आयोगाने दिले. दरम्यान आता इंडिया टुडे सी वोटर्सच्या मूड ऑफ नेशन सर्वेनुसार महाविकास आघाडी 150 ते 160 जागा जिंकू शकते, तर महायुती 120 ते 130 जागा जिंकू शकते असा अंदाज आहे. मतांची टक्केवारी पाहता महायुतीला 42% तर महाविकास आघाडीला 44% मते मिळतील असा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 43.71% तर महायुतीला 43.55% मते मिळाली. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळेल असा या सर्व्हेचा अंदाज आहे. शिवाय मविआला 150 ते 160 जागा मिळाल्या तर महाराष्ट्रात मविआची सत्ता येऊ शकते. याशिवाय या सर्व्हेमध्ये केवळ 3.1% लोकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पसंती दर्शवली आहे.